नमस्कार मैत्रिणींनो, तर मी अंजली तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी देवाकडे हीच प्रार्थना करते की तुमचा आजचा दिवस सुखाचा जावो, समाधानाचा जावो, आरोग्याचा जावो, हीच माझी देवाच्या चरणी प्रार्थना. तर आज ना माझा पशुपतीचा उपवास आहे. तर मी एकदा सकाळी लवकर उठले होते, 4:30 वाजताच उठले होते मी आज. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे की दिवस पण उजळल्यासारखं झालेला आहे आणि माझं सडा रांगोळी हे सगळं काही झालेलं आहे. तर मी ना आता पूजेची तयारी लागते. तर चला बघा तुम्ही, मी ताटामध्ये काय काय ठेवते, कशी पूजेची तयारी करते, तर चला आपण ते बघूया.
महादेवाचं मंदिर इथं जवळच आहे आम्हाला. तर इथं व्यवस्थित पूजा ते करून घ्यायची. सगळ्यात आधी मी इथं पंचामृतीनं स्नान घातलं, त्यानंतर मी जो अष्टगंध ते नेला होता ना तो लावला. सकाळी घरी आल्यानंतर आहे ना संध्याकाळी पण मी आंघोळ करते, कारण की करते मी, कारण मला असं वाटतं की आपण लहान लेकरू आहे आपल्या घरामध्ये, त्यांचं बघावं लागतं आपल्याला, तर त्यामुळे मी संध्याकाळी करते आंघोळ. तर इथं मी 6 दिवे बनवून घेतलेत गव्हाच्या पिठाचे. आणि आपण जेव्हा हे पीठ मळतो ना दिव्यांसाठी, तर ह्या पिठामध्ये आपल्याला मीठ अजिबात टाकायचं नाही आहे. तर बिना मिठाचेच हे दिवे बनवायचे, फक्त गव्हाच्या पिठाचे दिवे बनवायचे आहे. आणि हो, मोजून 6 दिवे न्यायचे, एक दिवा शिल्लकही न्यायचा नाहीत आणि एखादा दिवा कमी पण न्यायचा नाही आपल्याला. तर मोजून 6 दिवे न्यायचे आहेत.
संध्याकाळी ना आपण जेव्हा पूजेला जातो ना, तर म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, तर जास्त अंधार पण नाही पडला पाहिजे आणि जास्त दिवस पण नसायला पाहिजे. तर अशा टायमिंगला जायचं. दिवस मावळायच्या आधीच जायचं थोडंसं. 6 दिवे आपण बनवून घेतलेला आहे. तर इथं मी नाही का माझं जे प्रसाद आहे ना तो मी मलिद्याचा प्रसाद बनवलेला आहे, म्हणजे पोळी आणि गूळ असा मी प्रसाद बनवला. त्यानंतर 6 दिवे ते ताटात ठेवून घेतले, मंदिरात गेले. मंदिरामध्ये जसं आपण सकाळी केलं होतं ना तसं संध्याकाळी करायचं, पूजा करायची, व्यवस्थित पाणी ते टाकायचं, पंचामृत टाकायचं, पूजा करायची, अष्टगंध ते सगळं काही एकदम व्यवस्थित लावायचं आहे. पूजा ते करायच्या टायमाला कसलीही गडबड करायची नाही आहे आपल्याला. आणि हो, हे उपवास आहे ना आपल्याला मोजून 5च करायचे आहे. समजा आपल्या स्त्रियांना मध्ये अडचण येतेच, पण मग अडचण पण आली ना तरी पण आपल्याला पूजा ते करायला नाही चालणार, पण उपवास हा धरावाच लागतो, सोमवार हा धरावाच लागतो. आणि म्हणजे तो सोमवार गिनतीत नाही येणार, कारण की आपण त्या दिवशी पूजा करत नाही ना, तर तो सोमवार गिनतीत येत नाही आपला, पण तरी पण आपल्याला सोमवार हा धरावाच लागणार आहे. तर असे मोजून 5 सोमवार आपल्याला करायचे आहे, पूजा अर्चना ते करून व्यवस्थित. त्यानंतर मी इथं नाही का सगळे एकदा देवाची पूजा ते करून घेतले. त्यानंतर इथं दिवे ठेवून घेतले. तर आपल्याला जे 6 दिवे नेले होते ना आपण, ते 6 पण दिवे आपल्याला तिथं देवाजवळ मांडायचे आहेत. आणि यामधले नाही का फक्त आपल्याला 5च दिवे प्रज्वलित करायचे, एक दिवा तसाच ठेवायचा, तो दिवा आपल्याला परत घरी घेऊन यायचा आहे ध्यान करून. तर मी इथं जो मलिद्याचा प्रसाद नेला होता ना, तर मी नाही का तिथं मंदिरामध्ये गेल्यानंतरच याचे 3 भाग करते. तर सगळ्यात आधी मी इथं दिवा लावून घेतले, 5 दिवे लावून घेतले. आपल्याला 5च दिवे लावायचे आहेत, एक दिवा तसाच ठेवायचा आहे. इथे मी प्रसादाचे पण एक दिवा आणि एक प्रसादाचा भाग मी ताटात ठेवला. त्यानंतर मी घरी येण्यासाठी निघाले. घरी आल्यानंतर आहे ना आपल्या दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडनं बसून सनी तिथं आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, जो आपण मंदिरातून आणला होता.